नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंस्टाग्राममध्ये तुमचं जर फेसबुक इथं लॉगिंग असेल तर मित्रांनो मी तुम्हाला तुमचं फेसबुक इथं इंस्टाग्रामपासून डिस्कनेक्ट कसं करायचं याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होते की तुम्ही इंस्टाग्रामवर कोणती स्टोरी टाकता, गाणं टाकता, तर मित्रांनो फोटो टाकता, तर मित्रांनो तिथं काय होते की तुमचा जो फोटो तुम्ही इंस्टाग्रामवर टाकता, व्हिडिओ टाकता किंवा रील टाकता, तर ती रील, तो व्हिडिओ, तो फोटो त्या तुमचा इंस्टाग्रामवर सुद्धा पडतो आणि तुमचा फेसबुकवर ॲटोमॅटिक तिथं पोस्ट होऊन जातो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फेसबुक तुमचं इंस्टाग्रामपासून डिस्कनेक्ट कसं करायचं याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस तुमचं इंस्टाग्राम इथं उघडून घेता आणि इंस्टाग्राम उघडल्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही थ्री लाईनवर ओके करायचं आहे. तर इथं थ्री लाईनवर ओके केल्यानंतर इथं तुमचं सेटिंग अँड प्रायव्हसीवर ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला अकाउंट सेंटरवर ओके करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता, याच्यावर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की माझं इथं इंस्टाग्राम, इथं फेसबुकसुद्धा, इथं इंस्टाग्रामसुद्धा इथं अकाउंट दाखवत आहे आणि इथं फेसबुकसुद्धा इथं अकाउंट दाखवत आहे. तर मित्रांनो, हे इथं याचे इंस्टाग्राम अकाउंट तुमचं फेसबुक अकाउंटला जर लॉगिंग असेल तर याचे फायदेसुद्धा आहेत आणि याचा नुकसानसुद्धा आहे. तर मित्रांनो, फायदा कोणता आहे आणि नुकसान कोणतं आहे तर ते तुम्हाला मी सांगून देतो. तर मित्रांनो, फायदा असा आहे की तुम्ही इंस्टाग्रामवर कोणताही फोटो किंवा रील्स टाकता तर मित्रांनो इथं तुमचं फेसबुक इंस्टाग्रामवरसुद्धा फोटो पडतो आणि फेसबुकवरसुद्धा तो पोस्ट होतो. तर मित्रांनो, हा झाला एक फायदा. आणि मित्रांनो, त्याचा नुकसान कोणतं आहे तर मित्रांनो, इथं काय होते की तुमचं जर इंस्टाग्रामवर तुम्ही इथं खराब कोणती पोस्ट केली, खराब फोटो टाकला किंवा व्हिडिओ टाकला तर मित्रांनो तुमचं इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा जाऊ शकते इथं, एवढं लक्षात ठेवा. आणि फेसबुक अकाउंट त्याला लॉगिंग आहे तर ते सुद्धा इथं जाऊ शकते. तर मित्रांनो, हे तुमचं नुकसान इथं बऱ्यापैकी इथं होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला डिस्कनेक्ट करायचं असेल तुमचं इंस्टाग्राम अकाउंट फेसबुक अकाउंटपासून तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे तर इथं परत यायचं आहे आणि मित्रांनो इथं खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि इथं तुम्हाला अकाउंट नाव दिसते तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता माझं इथं इंस्टाग्राम इथं अकाउंटसुद्धा आलेलं आहे आणि फेसबुक अकाउंटसुद्धा इथं आलेलं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला रिम्यूव्ह हे नाव दिसते तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता की are you sure your want to remove Ganesh म्हणजे माझं नाव आलेलं आहे आणि फ्रॉम this account centre, तर इथं तुम्हाला दिसत असेल. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला रिमूव्ह अकाउंट हे नाव दिसते आणि इथं अदर ऑप्शनसुद्धा दिसतात, manage how your content, manage how your log in. तर मित्रांनो, इथं तुम्हाला लॉग इनसुद्धा करायचं नाही आणि इथं मॅनेज हाऊवर सुद्धा ओके करायचं नाही, म्हणजे अदर ऑप्शन तुम्हाला सोडून द्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला रिमूव्ह अकाउंट हे नाव दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला कंटिन्यू हे नाव दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं कंटिन्यूवर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला SIS remove हे ऑप्शन दिसेल आणि तुमचं जे अकाउंटचं नाव आहे ते येऊन जाईल. तर मित्रांनो, फिनिश रिमूव्हिंग your account हे नाव तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, याच्यात तुम्हाला यस रिमूव्ह गणे, समजा माझं नाव आलेलं आहे, तर अशापैकी तुमचं नावसुद्धा इथे येऊन जाईल. तर मित्रांनो, याच्यावर ओके करून घ्यायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की माझं इथं फेसबुक जे अकाउंट होतं, इथं लॉगिंग होतं, तर ते इथं डिस्कनेक्ट झाले आहे. तर ते आपण बघून घेऊ आता. तर मित्रांनो, इथं अकाउंट सेंटरवर ओके करतो मी आणि इथं प्रोफाईलवर ओके करतो. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता, आधी माझं इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा येत होतं आणि फेसबुक अकाउंटसुद्धा इथं येत होतं, लॉगिंग होतं म्हणून. तर मित्रांनो, इथं आता इंस्टाग्राम अकाउंट येत आहे आणि इथं फेसबुक अकाउंट आपलं इथं डिस्कनेक्ट झालेलं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगून दिलं की तुम्ही कशाप्रकारे तुमचं फेसबुक अकाउंट इथं डिस्कनेक्ट करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी ही माहिती सांगितली इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या संबंधित, तर ती तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.